नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला आजीबाईच्या बटव्यातले खास गृहिणीसाठी अतिशय उपयुक्त असे पंधरा किचन टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मुठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. नंबर दोन, मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक दोन केळी खावीत. नंबर तीन, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंगा टाकाव्यात. नंबर चार, कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालविण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. नंबर पाच, स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, भांडी स्वच्छ निघतात. नंबर सहा, बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलाचा चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका. नंबर सात, पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालवून घ्या, बरे वाटेल. नंबर आठ, घरातील कोणताही पंखा, एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कपड्याची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा. नंबर नऊ, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. नंबर दहा, कपड्यावरील तेलाचे डाग घालविण्यासाठी त्या डागावर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. नंबर अकरा, डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा, त्यामुळे डोसा तव्याला चिटकत नाही. नंबर बारा, हिवाळ्यात खोबरेल तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॉस्टरचे ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या. नंबर तेरा, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच ठेवू नये. एकाच्या दोन वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात, म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात. नंबर चौदा, तोंडात फोड आल्यास एक हाताच्या बोट दुधावरील साईत बुडवा आणि त्या जागी लावा, आराम मिळेल. नंबर पंधरा, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.